किती लोक आहेत तुम्ही कामाला?
मी हा साहेब,
कुणाच्या अंडर येतं? कुणाच्या अंडर येतं?
ते एम
कोण आहे तुमचं?
साता साता
हा, अन्सारीला फोन लावायचा, अन्सारीला सांगायचं. मला एक सांगा, काय नाव तुमचं? रफिक शेख साहेब, हा व्यक्ती तिथे मुतला, त्यांनी लघवी केली केली का? तुम्ही लघवी करताना बघितलं याला? तुम्ही चैन खोलली होती का? चैनच खुलली नाही तर
ते बघा साहेब, ऐका ऐका दोन मिनिट.
त्यांनी लघवीच केलेली नाहीये. मी काय बोलतो, मला नका सांगू, मी MAHARASHTRA NAVNIRMAN सेनेची माझी ही विधानसभा आहे, ही विधानसभा आहे माझी.
तुम्ही उभा होता. हा बरोबर. कोणता कोणता
यस, कळालं का?
मी पण माणसं ललित
कुठे मानपूरला गल्लीबाईला कुठे?
काय म्हणतात अजंदरचं ते ऑफिस आहे ना, ते मंदिर आहे ना,
हा, ते तुम्ही कुठे राहता येऊन मला काही घेणं देणं नाहीये. आमच्या आमच्या विधानसभेमध्ये येऊन तुमचे अनेक लोकांच्या तक्रारी आहे. हा आमचे पदाधिकारी आहे, आम्ही फक्त बघण्यासाठी त्याला तिथे उभा केलं, त्यांनी कुठल्याही प्रकारचं लघवी केलेली नाहीये.
मी याला लग्न करताना मी ते माझा भाऊ
कळालं का? तुम्ही कुणाला रेफरन्स देऊ नका, मी तुम्हाला ओळखत नाही.
हा बोला ना, बोला ना.
अन्सारींना इथे बोलवायचं,
काँग्रेसवाले ना,
काँग्रेस आले ना अन्सारी, अन्सारींना बोलवायचं. ऑनलाईन शंभर रुपये पे केले, कोणी अधिकार दिलाय तुम्हाला?
मी
तुम्हाला अधिकार कोणी दिलाय?
थांबा दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट.
भाऊ ऐक ना,
आराम से
बोलू काय बोलणार, काय बोलणार?
कसं माहितीये का?
हा गुफरान बाय इकडे. ताई बसा, तुम्ही रिलॅक्स बसा. गुफरान भाई, उनको हॉस्पिटल जाना है क्या? पूछो ना, हॉस्पिटल जाना है क्या? लेके जाओ उनको हॉस्पिटल से, रिक्शा से, अपनी रिक्शा से लेके जाओ उनको हॉस्पिटल को.
ये मेरा मोबाइल तू कॉल करा रिटर्न.
चालवायला जमतं तुम्हाला?
ओ ओ जरा कॉल करो भाई.
ओ जितू भाऊ, ओ जितू भाऊ, त्यांना बसू द्या ना जरा, कशाला काय करतायत माऊ? हो ताई तुम्ही बसा. पाणी आहे काय? पाणी तुमच्याकडे कुणाकडे?
गाडीत आहे तुमच्या?
हो फोन करा ना बाबाला, येत आहेत ना? कोई भी हो, बंद मत करना, इतना करना मेहरबानी. हाँ? मैं पूछता हूँ, बंद मत करना. ये यहाँ पे रिक्शे के लोग रिक्शे में बैठ के ड्यूटी में चालू आहे.
रिजवान रिजवान को कॉल करा जरा.
फोन केलाय ना, येत आहेत ना? नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना चिटणीस कैलास कुडे, मानपूर छत्रपती शिवाजी महाराज नगर विधानसभा. अनेक दिवसांपासून वारंवार महानगरपालिका यांचे जे काय भाडे तत्वावर माणसं ठेवलेले ती लघवी केली तर पकडायचं, थुंकलं तर पकडायचं.
मोबाईल दिखा. चालू है.
आता मी तुम्हाला दाखवतो की त्या ठिकाणी त्यांच्याकडे लक्ष ठेवा. त्या ठिकाणी इथे इथे लिहिलं गेलंय की कचरा इथं इतस्त फेकणे दंड दोनशे रुपये. दुसरा क्रमांक उपद्रव करणे थुंकणे दंड दोनशे रुपये, लघवी करणे दंड दोनशे रुपये, तीन अंगण हजार रुपये. गृहमुंबई महानगरपालिका गृहमुंबई महानगरपालिका नजीक नजीक गृहमुंबई महानगरपालिका तर्फे सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था पुरवण्यात आली आहे. तरी सर्व नागरिकांना सूचित करण्यात येतं की सदर शौचालयाचा वापर करावा, उघड्यावर शौचालयात मुतारी करू नये, अन्यथा मनपा नियमानुसार कारवाई करण्यात येईल. हे महानगरपालिकेने हे महानगरपालिकेने सुचवलेलं आहे. हे महानगरपालिकेने इथे सूचना फलक लावलेला आहे. थोडा वेळापूर्वी आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी जितू मुडे आम्ही त्यांना तिथे पाठवलं. ह्याचं कारण हे होतं की वारंवार विभागाध्यक्ष जगदीश खांडेकर साहेबांकडे अनेक जनसामान्यांच्या तक्रारी येत होत्या की लघवी जरी केली नाही तरी पकडतात, थुंकलं नाही तरी पकडतात, अरेरावी करतात, धक्काबुक्की करतात. म्हणजे काय मोगलाई आहे काय, नागडा करून मारणार, मोगलाई आहे का यांची, आरामखोर चाले. थोड्या वेळापूर्वी आम्ही फक्त बघण्यासाठी हे केलं की यांचं नेमकं काय आहे, कायद्यानुसार काम करतात की नाही. जितेंद्र मुडे यांना तिथे पाठवलं व कुठल्याही प्रकारचं शौच केलं नाही, मूत्र विसर्जन केलेलं नाहीये, थुंकलेलं नाहीये, फक्त सावकाश जावा, फक्त पुढे जाऊन फक्त उभा राहिले.
हे त्याचा दंड भरावा लागेल, त्याचा दंड भरावा लागेल.
हा, इकडं आओ ना, साईड में आओ ना, इधर आओ ना.
तर त्यांना मी दंडात्मक कारवाईची जी काही रक्कम आहे ती मी त्यांना विचारली असता त्यांनी मला किती रुपये सांगितले? दोनशे रुपये, बरोबर. त्यानंतर मी तुम्हाला काय बोललो की दोन पैसे पैसे नाही आहेत, ऐकून घे, ऐकून घ्यायचा, मी शांत उभा आहे म्हणून कृपया ऐकून घ्यायचं.
पैसे नाही माझ्याकडे. हा, मी शंभरची पावती देतो. हा, बोला ना. हा, बोला ना. बरोबर साहेब.
त्यांनी मला सांगितलं की दोनशे रुपये दंड आहे. आम्ही फक्त नाटक करत होतो आणि त्यांना मी जितू भाऊंना बोललो की तुम्ही कशाला तिथं लघवी वगैरे केली, तर त्यांना मी बोललो आता आमच्याकडे नाही येत, आम्ही जाऊ शकतो का? ते आम्हाला म्हटले की असं कसं जाऊ शकता, आम्ही उभे. बर, त्याच्यानंतर त्यांना मी बोललो की शंभर रुपये घ्या. लगेच त्यांनी मान्यता दिली की ठीक आहे शंभर रुपये द्या. परत कॅश ऐकून घ्या, कॅश माझ्याकडे एम पूर्व विभाग हे तुमचा भोंगळा कारभार उघड झालेला आहे, भोंगळा कारभार.
कधी पण पावती देतो साहेब. हा,
नागडी धिंड काढत आणतोय मी, एम एस वाढत आहे ना ह्या लोकांना, जेवढे उभे आहेत ना नागडी धिंड काढून आणतोय. थोड्याच वेळात विभागाध्यक्ष जगदीश खांडेकर साहेब येत आहेत. शेकडो तक्रारी येऊन पडलेत. तुमच्या बापाचं राज्य आहे काय? सायन पनवेल महामार्ग हा, या ठिकाणी गाडी अडवणे, लघवी ना के लघवी केलेली नाही तरी देखील पैसे घेणे, धक्काबुक्की करणे, अनेक व्हिडिओ आले त्यांचे, मुंबईभर फेमस झाले ते लोक. हे कोण, हे गुंड आहेत का? हे नगर हे महानगरपालिकेने पाळून ठेवलेले गुंड आहेत का? हे जो कोण कंत्राटदार असेल त्याच्यावर इनडायरेक्टली ऍक्शन घेतली गेली पाहिजे. खांडेकर साहेबाला कॉल करा. इनडायरेक्टली ऍक्शन घेतली गेली पाहिजे, अन्यथा म्हणजे कळत नाही मला कुठल्या हिशोबाने या माणसाने माझ्याकडून जीपेने पैसे घेतले. धाडस काय, हिंमत कशी आली? ऑनलाईन नंबर दिलाय तुम्ही मला,
साहेब, तुम्ही पावती मागली तर मी देतो.
ऑनलाईन नंबर दिलाय की नाही?
हा, देतो ना, मी पावती पण देतो ना तुम्हाला. हा, दिला.
शंभर रुपयाची पावती दिली मला, मला दिली, मला दिली, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे सर्व, माझ्याकडे सर्व रेकॉर्डिंग आहे.
हा, देतो ना. तुम्ही तुरंत घे, तुम्ही व्हिडिओ, हा घ्या ना तुम्ही तुरंत, तुम्ही व्हिडिओ काढायला लागला.
काय माणसं येत आहेत ते?
नाही नाही ते तुम्ही बोलले ना कॉन्ट्रॅक्टरला बोलव.
माणसं येत आहेत ते? अरे तुम्ही बोला ना,
तुम्ही बोलला ना की कॉन्ट्रॅक्टर येतो, त्यांना बोललो.
नाही नाही, माणसं वगैरे म्हणजे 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 थांबा, हो थांबा, म्हणजे नीट बोल, म्हणजे काय बोललो उलटा?
हॅलो, अरे साहेब दोन मिनिट ऐका. ते तुम्ही बोलले ना त्यांना कॉन्ट्रॅक्टरला बोलवा.
उलटा काय बोललोय मी तुम्हाला? काय बोललो उलटा?
हो साहेब, ऐका ना थोडं.
उलटा काय बोललोय?
हो साहेब,
एक मिनिट, उलटा काय बोललोय? काय बोललोय? ती माणसं येत आहेत का? एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा.
साहेब हो ऐका ना. हो माझ्याकडे एक हो नाही, आम्ही आम्ही मारामारी
ही महानगरपालिकेचे गुंड, हे महानगरपालिकेचे गुंड, ह्यांचे जे साथीदार आहेत, तो गेलाय माणसं बोलवायला.
तो कोण होता?
ऐका, माणसांना तुम्ही बोलला ना कॉन्ट्रॅक्टरला बोलव.
तो कोण होता? त्याला बोलवायचं, पोलीस स्टेशनला घ्यायचं.
ऐका ना दोन मिनिट, ऐका ना
तो इथे पाहिजे आम्हाला. तो कोण होता तो?
कंट्रोलला कॉल करा.
दोन मिनिट, पहिले माझी बोल.
खांडेकर साहेब आले, यांना घ्या रोडवर. चला, त्याला थांबवा सांगते का?
बिल्डर काय येतो राहणार
फोन कर, फोन कर, फोन कर. त्याला त्याला थांबा थांबा, आम्हाला तिथे त्याला घ्या, त्याला घ्या.
आया नाही.
भिंत ना, भिंत काढल्याशिवाय राहणार नाही आता. बोलवा आता तिथे माणसं बोलवतो, बोलवा माणसं बोलवतो, बोलवा माणसं बोलवायची आता. त्याला बोलवायचे इथे उपस्थित करायचं त्याला.
त्याला बोलवून घेऊन ये, त्याला बोलवून घेऊन ये पहिलं.
तुम्ही बोला ना सर.
माणसं
अरे ऐक, तुझा माणूस आहे,
मी नाही, माझा नाही होता.
माणसं बोलवतोय, मारायला बोलवतोय का माणसं?
त्याला पहिला इथे घेऊन ये तू जा.
तो का
त्याला बोलवायचं आता इथे,
ये इकडे, इकडे.
माझ्या माझ्या
त्याला इथं बोलवायचं. हे हरामखोर साले साहेब, इथे शौच न करणाऱ्या व्यक्तीकडून पैसे घेतात. माझ्याकडून जीपीने शंभर रुपये घेतले त्यांनी.
मी नाही ते जे घेतला
त्याला बोलव, त्याला ये इकडे.
ए तुझ्या नंबरावर गेले, मला नंबर दिलाय तू.
हा पण जे जे पकडलं त्याला बोला साहेब.
तू इकडे, इकडे तू, इकडे ये
मला
आणि तो मला बोलतोय की वाकडे
तू.
ते
शिरू नको.
हे आता त्याला बोलव, तो इथे पाहिजे आम्हाला.
तो पाहिजे आम्हाला इथे. तो माणसं बोलवायला गेलाय ना, तो इथे पाहिजे.
त्याला घेऊन ये, त्याला घेऊन ये, घेऊन ये पटकन.
हा हा मला बोलतोय की तुला मी वाकड्यात बोललोय का? हात चढून आवाज चढून बोलतोय. हा भाई आहे काय? हा डॉन आहे काय? तू कोण आहे?
मला चांगलं
नाही नाही, तू कोण ओळखू दे ना, तू कोण आहे?
ऐक ना भाऊ, मी त्यांना काय बोललो, साधा भेटतोय म्हणजे आमच्या जमीन आहे. मी तुला काय बोललो?
हो बरं, मी तुला काही वाकडं बोललोय का?
तू डायरेक्ट उलट बोलला यार, तू चढून बोलतोय भाऊ.
मी तुला काही वाकडं बोललेलोच नाहीये.
अरे ते भाऊ, ते भाऊ मला चांगले ओळखतात, त्यांच्या भावांना मी चांगलं ओळखतो, त्यांना चांगलं ओळखतो.
अरे बाबा, मी तुला कुठला शब्द बोललोय मला सांग.
मी तुला थोडी बोललोय.
मी तुला फक्त एवढं बोललो. अधिकारी कोण आहे तुमचे?
यही है गवारे साहब.
कोण? गवारे साहेब.
आणि ते पावती पण देत नाहीत.
क्या हुआ?
कोण द्या गवारे?